नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा जलद आढावा घेऊयात संवाद सुपरफास्ट. सरकार आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेत अद्याप तोडगा न निघाल्यानं आंदोलनाला चांगलीच धार आली आहे. गेल्या 3 दिवसांपासून शहरात दुधाचा पुरवठा कमालीचा घटला आहे. दूध संकलन केंद्रावर शेतकऱ्यांनी दूध घातलं नसल्यानं दुधाचा तुटवडा जाणवू लागलाय. पुण्यातील चितळे दूध वितरण आज पूर्णपणे बंद आहे. दूध टँकरची तोडफोड होत असल्यानेही दुधाच्या पुरवठ्यावर परिणाम झालाय. आता राजू शेट्टींनी तर जनावरं रस्त्यावर घेऊन आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. त्यामुळे आता आंदोलनाची तीव्रता आणखी किती वाढेल आणि आंदोलन कधी संपेल याचीच वाट पाहावी लागणार आहे. पुण्यातील हिंजवडी भागातील वेश्या व्यवसायावर छापा टाकत पोलिसांनी 7 तरुणींची सुटका केली आहे. हिंजवडीमधील एका भाड्यानं घेतलेल्या घरात हा व्यवसाय चालायचा. व्हॉट्सअपच्या माध्यमातून मुलींचे फोटो ग्राहकांना पाठवले जायचे आणि त्यानंतर व्यवहार ठरायचा. याची माहिती सामाजिक सुरक्षा विभागाला मिळाली. त्यानंतर पोलिसांनी बनावट ग्राहकांच्या माध्यमातून या वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश केलाय. या प्रकरणी कुमार बलबहादूर प्रधान, रणजित बलबहादूर प्रधान, श्यामसुंदर गंगाबहादूर नेवार, बिजू भक्ती शर्मा अशी अटक केलेल्या दलालांची नाव आहेत. या प्रकरणी पोलिसांचा सखोल तपास सुरू आहे. विवाहितेचा विहिरीत बुडून मृत्यू झाल्यानं तिच्या माहेरच्यांनी सासरच्या लोकांवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा आरोप करत अंत्यसंस्कार सासरच्या घरच्या अंगणातच केलाय. मार्च महिन्यात लग्न झालेल्या कांचन राकेश कडू हिला सासरचे मानपानावरून त्रास द्यायचे असा आरोप माहेरच्यांनी केलाय. त्यामुळे तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा आरोप मयत कांचन हिच्या भावानं केलाय. सासरच्यांनी त्रास दिल्यानं माहेरच्या लोकांनी हट्टाने कांचनचा अंत्यसंस्कार सासरी दारातच केलाय. या प्रकरणी कांचन हिच्या भावाच्या फिर्यादीनुसार कांचनचा पती, सासू, सासरे, दीर, जाऊ यांच्यावर भादवी कलम 498 अ, 306, 504, 34 याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माजी उपमुख्यमंत्री तसेच राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांच्याबाबत आक्षेपार्ह विधान केल्यानं श्रीगोंद्यातील पोलीस उपनिरीक्षकाला अखेर निलंबित करण्यात आलंय. नागपूर येथील पावसाळी अधिवेशनात याबाबत हक्कभंग प्रस्ताव दाखल करत पोलीस उपनिरीक्षक महावीर जाधव यांना निलंबित करण्याची मागणी करण्यात आली होती. ही मागणी मान्य करत अखेर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी आरोपी उमराव नलगे याला पकडण्यासाठी जाधव गेले होते. त्यावेळी त्यांनी नलगे याचा भाऊ भीमराव नलगे याला शिवीगाळ करताना भुजबळ यांच्या विरुद्ध आक्षेपार्ह विधान केलं होतं. याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर जाधव यांच्या निलंबनाची मागणी करण्यात आली होती. परवानगी न घेता गैरहजर राहणाऱ्या पालिका कर्मचाऱ्यांवर आता कारवाईचा बडगा उगारला जाणार आहे. वारंवार अशा दांड्या मारणाऱ्या कर्मचाऱ्यांवर निलंबन अथवा शिस्तभंगाची कारवाई करण्याचे आदेश पुण्याचे महापालिका आयुक्त श्रावण हर्डीकर यांनी दिला आहे. कसलीही पूर्वसूचना न देता सुट्टी घेणं, कामाच्या वेळेत फील्डवर जाण्याचं खोटं कारण देत घरगुती कामं करणं अशा सवयी आता कर्मचाऱ्याला महागात पडणार आहेत. याबाबतीत आधी समज देण्यात येईल, मात्र तरीही कर्मचारी तसाच वागत असेल तर त्याला नोकरीला मुकावं लागेल.
पिंपरीमध्ये पुन्हा वाहन तोडफोडीचं सत्र सुरू झालंय. काल दिवसाढवळ्या दुपारी 4 वाजता काही तरुणांनी लोखंडी रॉड आणि कोयत्यानं चारचाकी आणि दुचाकी गाड्या फोडत गाड्यांचं नुकसान केलंय. हे दहशत पसरवण्याचं काम सूरज उर्फ ससा राजू वाघमारे यानं केल्याचं समजतंय. काल पिंपरी येथील दवा बाजार परिसरात हा प्रकार घडलाय. त्यामुळे नागरिकांमध्ये भीती पसरली आहे. सूरज हा तडीपार होता. गेल्याच महिन्यात त्याची तडीपारीची कालावधी संपली आहे आणि आता पुन्हा त्याच्या गुन्ह्यांनी डोकं वर काढलंय. याबाबत पोलीस आता अधिक तपास करत आहेत. चाकण येथे रात्रीच्या वेळी काही अज्ञात चोरट्यांनी सिगारेटनं भरलेला ट्रक लंपास केलाय. शिक्रापूरच्या एका कंपनीतून 8 कोटींचं सिगारेट घेऊन ट्रक जात होता. त्यावेळी चाकण हद्दीत स्कॉर्पिओ मोटारीतून आलेल्या काहींनी हा ट्रक पळवलाय. चोरट्यांनी ट्रक मालकाला जीवे मारण्याची धमकी देत त्याचे डोळे बांधून त्याला पालघर जिल्ह्यात नेऊन सोडलंय. सकाळी ट्रक चालकाने याबाबतीत चाकण पोलीस ठाण्यात दरोड्याचा गुन्हा नोंदवलाय. सध्या पोलिसांचा याबाबतीत तपास सुरू आहे. खासगी कारमधून प्रवास करणाऱ्या एका खासगी वृत्तवाहिनीच्या न्यूज अँकरला लुटल्याची घटना घडली आहे. पुण्याहून मुंबईकडे जात असताना ही घटना घडली. गिरीश निकम असं त्या पत्रकाराचं नाव आहे. गिरीश हे काही कामानिमित्त पुण्याला आले होते. काम संपून खासगी कारमधून ते घरी परत येत असताना कारमधील चौघांनी त्यांना बंदुकीचा धाक दाखवून गळ्यातील सोन्याची चेन आणि मोबाईल फोन तसेच रोख रक्कम काढून घेतली आहे. त्यानंतर डोळ्याला पट्टी बांधून कळंबोली भागात सोडून दिलं. याबाबत तक्रार दाखल केल्यानंतर याचा अधिक तपास सुरू आहे. गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त पुणे ते शिर्डी श्री साईबाबा पालखीचं काल शिरूरमध्ये आगमन झालंय. कालच्या मुक्कामानंतर आज सकाळी ही पालखी शिर्डीकडे मार्गस्थ झाली. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही शिरूर बायपासजवळ रिंगण सोहळा पार पडला. या सोहळ्यात साईच्या भक्तांनी नाच गाणं फुगड्या खेळत या सोहळ्याचा आनंद लुटलाय. यावेळी साईंच्या पालखीच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. श्री साईबाबा पालखी सोहळा समितीच्या वतीनं गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त पुणे ते शिर्डी पालखी सोहळा गेल्या 29 वर्षांपासून अविरतपणे सुरू आहे. यंदाही त्याच उत्साहात हा सोहळा पार पडला. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV. धन्यवाद. संवाद लाईव्ह टीव्हीसाठी महाराष्ट्रातील विविध भागात प्रतिनिधी नेमणे आहेत.
पुणे, सातारा, सांगली, सोलापूर,
कोल्हापूर, ठाणे, मुंबई,
हवेली, आंबेगाव, मंचर, जुन्नर
हडपसर, पिंपरी आणि भोसरी
या भागात संवाद लाईव्ह टीव्हीसाठी प्रतिनिधी नेमणे आहेत.
पत्रकारिता क्षेत्रातील किमान 3 वर्षांचा अनुभव आवश्यक.
इच्छुकांनी आजच संपर्क साधा. मोबाईल क्रमांक 9665999292.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.